थोडं साईडला.
त्यामुळं पोकलाईन ती जाते तिथपर्यंत. हो, जाते. काल तसंच झालं कोंडेजमध्ये, तिथं मुलं अडकली होती, त्यावेळी पोकलाईन काढली. ट्रॅक्टर अडकलाय तिथं आणि पुढं बोट अडकली. मंदिरात माणसं 90 माणसं होती, आता 94 आहे. 6 माणसं इथं खाली आली. हा, 6 मधली 3 त्या ट्रॅक्टर दिसतो ना पलीकडचा, त्या ट्रॅक्टर मध्ये गेली. तिथं तारापाईप टाकलेला आहे, कोळी लोक आहेत, ती सुरक्षित तिथं न्यायला लागली. आता त्या बोटीत 3च माणसं आहेत आणि त्या ट्रॅक्टर 2 माणसं आहेत. आणि तोच ट्रॅक्टर जेवण पोहोचवायसाठी पाठवला होता आपण. सगळं आता आजचं आणि उद्या सकाळपर्यंत आपण जेवण दिलं. आता वर ठिकाणी विडर गावामध्ये सगळं आपण महादेवाचं मंदिर एक आहे, आरोग्य केंद्र तिथं आपण लोक हलवली. आता सगळे मिळून 1200 लोक हलवली.
आता आपण हे फक्त या ठिकाणचा विषय नाही आहे, नदीच्या पात्राच्या बाजूच्या सगळ्या गावांची परिस्थिती अशी, गावासोबत वाड्या वस्त्या आहेत, गावाच्या वस्त्या आहेत, त्यांना पाण्याने वेढा दिलेला आहे आणि बहुतांश ठिकाणी लोकांचं रेस्क्यू ऑपरेशन चालू होतं आणि बहुतांश ठिकाणच्या लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर अजूनही साधारण 400 ते 500 लोक असे आहेत की जे सुरक्षित ठिकाणी आहेत, परंतु चारी बाजूने पाणी आहे, अशा ठिकाणी ती लोकं आहेत. काही अडचणीचे होतं त्या ठिकाणी आता मिलिटरी चं रेस्क्यू चालू आहे. NDRFच्या टीम रात्रीपासून काम करतायत. मगाशीच आता आपण बघितलं असेल तर एअरलिफ्ट करून काही लोकांना आपण धारफळला आपण एअरलिफ्ट करून काही लोकांना काढलं आणि लोकांना जास्तीत जास्त सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण करतोय आणि बऱ्यापैकी त्यात यश येते. परंतु काही ठिकाणी अजूनही लोक अडकलेले आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचे प्रयत्न चालू आहेत. परंतु बहुतांश लोक जे आहेत ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ते सुरक्षित आहेत. आता जी परिस्थिती माझ्यासमोर मगाशी आमच्या तहसीलदार किंवा इथल्या प्रशासनाने मांडली, त्यानंतर आम्ही इथं काय वेगळ्या व्यवस्था करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. काही बोटी इथे येतील आता आणि या लोकांना बाहेर काढण्याचा जो आपण प्रयत्न करू.
तो आता काही गोष्टी आहेत, आता बोट बंद पडलेली आहे, त्याला बोट बंद पडली ती अशीच खेचून बाहेर काढायला लागेल हा विषय आहे. परंतु इथं ज्या लागतील त्या सगळ्या यंत्रणा उभ्या राहतील आणि त्या लोकांच्यासाठी, लोकांचा जीव वाचवण्यासाठी जे काय करायला लागेल ते प्रशासन करेल. आता पावसाचा आणि या परिस्थिती आपण बघतोय की खूप गंभीर आहे. प्राथमिक आपल्याला दृष्टीनं लोकांचे जीव वाचवणे याला प्राधान्य आहे. गावागावात अडकलेल्या लोकांना बाहेर काढणं हे आता वेगानं चालू आहे. आणि जो ओला दुष्काळ जाहीर करण्याचा जो विषय आहे, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे, त्या ठिकाणचे रिपोर्ट येत आहेत आणि नदीच्या पात्राला जे च्या बाजूचा जो भाग आहे ॲक्च्युली तो भाग पाण्याखाली आहे. त्या अनुषंगानं आवश्यकता भासली आता तर तशी दुष्काळ, ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती दिसते. आवश्यकता भासली तर त्याचाही निर्णय सरकार करेल. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त केलेलं आहे की सरकार आपल्या पाठीशी आहे, जी मदत करायला लागेल ते सरकार आपली मदत करेल, लोकांचा जीव वाचवण्यापासून आणि शेतीच्या नुकसान भरपाईसाठी जे करायला लागेल ते करू.